स्वर्गीय आबासाहेबांचा विजय, स्वर्गीय आबासाहेबांचा अमर रहे, अमर रहे,
विजय असो. आबासाहेब अमर रहे, आबासाहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय आबासाहेबांचा या भ्याड हल्ल्याचं करायचं काय? या भ्याड हल्ल्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या भ्याड हल्ल्याचा या भ्याड हल्ल्याचा अरे या कोणाचं करायचं काय?
जाहीर निषेध. जाहीर निषेध.
अरे या अवलादीचं करायचं काय? अरे या अवलादीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्याड हल्ल्याचा या भ्याड हल्ल्याचा
जाहीर निषेध. स्वर्गीय
प्रकार घडला बाटली फेकण्याचा, तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. प्रकार जरी निंदनीय असेल तर मी या कोळेगावचा एक नागरिक म्हणून अतिशय, आम्हीही दुर्दैवी मंडळी सगळी पूर्ण कोळे ग्रामस्थ, कारण बाटली फेकणारी कोळ्यातलीच मुलं होती. ते आता निष्पन्न झाल्यानंतर शर्मेनं मान खाली घालावी लागली, त्याला इलाज नाही. मुलांच्या हातून कळत न कळत झालेली चूक आणि ती चूक एवढी मोठी होईल याचं भान त्याही मुलांना नाही. आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर प्रकरण अतिशय निंदनीय काय याच्यामध्ये नसताना किती मोठं दुर्दैव, एखादी घटना करत असताना आपण थोडं भान राखलं पाहिजे, एवढंच मी त्यांनाही सांगेन. राजकारण कुणी कुठं करावं कुणी कुठं करावं याच्याशी दुमत नाही, कारण मी स्वतः गेली पंधरा वर्षे शेतकरी कामगार पक्ष सोडून अनेक पक्षामध्ये काम केले, आणि आमचं पक्ष आम्हालाही मोजावं लागतील आता. आज मी या ठिकाणी दीपक आबा साळुंके पाटील प्रेमी सांगोला तालुका यांच्या वतीनं घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
मारुती सरांनी सांगितलं की जे काल का आरोपी काल तीन सापडले आहेत त्या आरोपीवरती जर कारवाई अशी जर नाही केली, मी रात्री पण फोन केला होता की त्या आरोपीवरती कडक कारवाई केली जाईल, जर नाही कारवाई केली जाईल तर ते मारुती सरांनी जर सांगितलं तसं आम्ही आंदोलन इथं मोठं करू आणि जोपर्यंत त्यांच्यावर चांगली कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
आणि त्याच्या पाठीमागं जर कोण कोण असेल ते त्याच्यावरती मोठी कारवाई केली जाईल.
झालेल्या घटनेचा
ते लवकरात लवकर नाव आम्हाला स्वतः समाजापुढे त्याचं नाव आलं पाहिजे. एवढं बोलून मी शांत निषेध जाहीर करते.
झालेल्या झालेल्या गोष्टीचा निषेध.
हा.
परवा दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी सांगोल्यामध्ये काही राजकीय महत्वाकांक्षा असणाऱ्या लोकांचा इतर पक्षामध्ये प्रवेश होता आणि त्या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या रॅलीतून जात असताना स्वर्गीय ज्यांनी महाराष्ट्राचं नाव देशाच्या नकाशावरती कोरलं, गेली साठ वर्ष सांगोला तालुक्याचं एक पक्षा एक पक्ष एक झेंडा असं प्रतिनिधित्व केलं आणि सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी दीन दलित लोकांची सेवा केली आणि जिथून सेवा केली त्या त्यांच्या आणि आमच्या त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या हयात ज्या ठिकाणी गेली आणि आमचं स्मृतिस्थळ, या स्मृतिस्थळावरती काही समाजकंटकांनी मी म्हणेन की दारूच्या बाटल्या आणि दगड फेकून एक भ्याड हल्ला केला. त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो, कारण अशी घटना सा सांगोला तालुका हा शांतता आणि सुव्यवस्था म्हणून ओळखलेला तालुका आहे आणि ती शिकवण स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांनी या तालुक्याला दिली. अनेक वेळा राजकारण झालं, राजकारणात यश आलं, पडलो गेलो, पण असा प्रकार झालेला नाही. पण ज्याला म्हणतात की आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटायला लागलं आणि त्या व्यक्तीनं ह्या आबासाहेबांच्या या निवासस्थानी या स्मृतीस्थळावरती भ्याड हल्ला केला. आमचं एकच मागणं मागणं आहे प्रशासनाला, ही हल्ला करणारी पोरं ही दारू टाकले म्हणजे दारू पिलेली निश्चित असतील, यांना ती दारू दिली कोणी आणि हा याच्या पाठीमागं हा हल्ला करायला प्रिपरेशन दिलं कुणी, चेतना कुणी दिली, त्याचा मास्टर माइंड कोण आहे, त्याची अक्का कोण आहे, हे पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे. जर हे शोधून नाही काढलं तर यापुढं पोलीस प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागेल आणि सांगोला तालुक्यात यापुढं असं घडता कामा नाही, भले ते कुठल्याही राजकीय पक्षाचा असो. मी पुन्हा एकदा या अशा प्रवृत्तींचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
ठिकाणी सर्वपक्षीय कोळे गावामध्ये सकाळपासून कडकडीत बंद ठेवलेला आहे, कारण कोळे ग्रामस्थांच्या आणि सांगोला तालुक्याच्या आणि महाराष्ट्र राज्याच्या भावनेवर आघात झालेला आहे. याचं कारण असं, या तालुक्याला नव्हे तर या राज्याला आणि या देशाला एक दिशा देण्याचं काम स्वर्गीय आबासाहेबांनी गेल्या पंचावन्न साठ वर्षामध्ये अतिशय नम्रपणे केलेलं आहे आणि तुमची आमची सेवा तर अतिशय नम्रपणे केलेली आहे. म्हणजे आबासाहेबांचं निवासस्थान या तालुक्याचं नवं या देशाचं एक ते दैवत आहे, एक मंदिर आहे. अशा मंदिरावर हल्ला करण्याचं काम याच पंचक्रोशीतील काही मंडळींनी केलेला आहे. मी या निमित्तानं सर्वपक्षीय असा या ठिकाणी जाहीर त्या घटनेचा सुरुवातीला निषेध करतो आणि मी प्रशासनाला या ठिकाणी आव्हान करू इच्छितो आपल्या सर्वांच्या वतीनं, प्रशासनानं या आरोपींना तर शोधलेलंच आहे, परंतु याचा आका कोण आहे त्याला शोधून येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्यांच्यात कारवाई नाही झाली त्यांच्यावर, तर मी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी आम्ही खूप मोठं आंदोलन उभा करणार आहे. कारण अशा घटना घडणं आणि या ठिकाणी जे काही चांगली मंडळी आहेत यांना त्या ठिकाणी वेगळं काम लावणं हे अनेक वर्ष घडत आलेलं आहे. मी एवढं सांगू इच्छितो आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो प्रशासनाला की दोन हजार एकोणीस साली सुद्धा या ठिकाणी काही भागातल्या लोकांनी आबासाहेबांचा सुद्धा धक्काबुक्की करण्याचं काम केलं होतं. ती घटना आमच्या स्मरणात आहे, परंतु आम्ही अजून विसरलेलो नाही. म्हणून आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो शेवटचं, या ठिकाणी सर्वपक्षीय मंडळी एकत्रित आहेत आणि कोणी कुणाला भिणार नाही, त्यामुळे असा हल्ला पुन्हा होऊ नये यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी, त्यांच्यावर कारवाई करावी. पुन्हा एकदा या घटनेचा मी मनापासून निषेध करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वजण सहभागी झालात, याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो.
निलेश सर.